कुठे चेअर आहे, कुठे डायनिंग आहे आणि बरोबर ते चेअरमधनं वगैरे पण जातो तो. Hi friends, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे रोबोट व्हॅक्यूम, जो अमेरिकेमध्ये खूप कॉमन आहे आणि आता इंडियात पण वापरला जातो. तसंच ऑनलाईन हा घेतला आहे रोबोट व्हॅक्यूम, तर शार्प कंपनीचा आहे आणि तो मी आज तुम ह्या व्हिडिओमध्ये त्याच म्हणजे कसा वर्क होतो, काय वर्क होतो हे सगळं मी मी माझा पण हा पहिला एक्सपिरियन्स आहे. मी माझ्या फ्रेंडकडे बघितला होता, तर खूप आवडला होता मला की अरे त्याचं त्याचं सगळं करतो, झाडू मारतो आणि हा हा टू इन वन आहे, मॉपिंग आणि डस्टिंग हे दोघं काम हा रोबोट व्हॅक्यूम करतो. आणि तो कसा आहे काय म्हणजे मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करण्याच्या आधी आधी मी तो चालवून बघितला, म्हणजे मला चांगल्या प्रकारे तुम्हाला डिटेलमध्ये सांगता यावं. तर ऑलरेडी अनबॉक्सिंग करून झाला आहे, चार्जिंगला मी लावला आहे. तर काय कसा वर्क होतो हे मी जास्त आता वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हा नवीन असेल चॅनलला तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. चला मग आपण आता स्टार्ट करूया व्हिडिओला.
You look me in the eyes, and I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you coming back. I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes.
तर आता अनबॉक्सिंग करून झाला आहे आणि हा चार्जिंग पॉईंट आहे, बस एवढंच चार्जिंग पॉईंट आणि त्याचं स्टँड आहे खाली.
And I keep you.
आता मला मी दाखवते, कारण आता जस्ट मी अनबॉक्सिंग केला होता आदल्या दिवशी आणि मग मी सेकंड डेला तो तुम्हाला चालवून दाखवला छान. म्हणजे त्या दिवशी पण आम्ही थोडासा डेमो घेतला होता, आता प्रॉपर आज डेमो करणार आहे परत. तर आता हा चार्जिंग पॉईंट आम्ही लावणार, तर बघा आम्ही कसा लावतो ते. तर आता जस्ट लावून बघतोय आम्ही, आम्हाला पण माहीत नाही आहे कसं करायचं, आता मी जस्ट ट्रायल घेतोय. तर हे बघा टू इन वन आहे.
तू शोधतोय ना?
हे बघा, तर हे बघा त्याने त्याचा रस्ता शोधून घेतला आणि ते चार्जिंगला त्याचं त्याचं गेलं, कारण रोबोट व्हॅक्यूम आहे टू इन वन, म्हणजे तर झाडू पण मारणार आणि फरशी पण पुसणार, आपलं काम सोपं करणार. <laughs> इंटरेस्टिंग आहे, खूप इंटरेस्टिंग आहे. आता आम्हाला ते मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. तर हे अटॅचमेंट आलं आहे, म्हणजे हे वेगवेगळं आहे, याचं स्टँड आहे, हे चार्जिंग पॉईंट आहे आणि ते कसं वर्क होतं ते आता मी दाखवते थोड्याच वेळात.
I am ready to connect to Wi-Fi. आता ते वायफायला कनेक्ट करतोय आम्ही. तर आता रोबोट व्हॅक्यूम मॉपिंग करतोय आणि बघा चेअर खाली पण गेला. मी तुम्हाला म्हटलं ना, आधी त्याने पूर्ण घराचा एक मॅप बनवून घेतला आहे आणि त्यानुसार त्याला माहिती आहे आता डायनिंग कुठे किंवा चेअर कुठे किंवा सोफा कुठे, बरोबर आता सोफ्याच्या आतमध्ये जाईल ते बघा. तिथे जाऊन परत तो रिटर्न येईल. <laughs> आणि मी तुम्हाला दाखवते की आता आता सरळ स्ट्रेट लाईन घेतो तो, परत इकडे सरकतो, परत स्ट्रेट लाईन घेतो. हे बघा, मी तुम्हाला मुद्दाम मग करून दाखवते तो कुठे कुठे त्याची आहे बघा. आणि तो आता क्लीन करतोय सगळं ते बघा. याच्यात एक लिक्विड येतं तर ते याच्यात टाकावं लागतं आणि मी मॉप पॅड वगैरे तिथे असतो तर तो पण चेंज करता येतो. तो वॉशेबल आहे, रियुजेबल आहे आणि अशा पद्धतीने छान त्याने क्लीन केलं आहे घर. आणि आता हे बघा, ते कांदा बटाट्याचं होतं ना, तर त्याच्याखाली पण गेला आहे. त्याला छोटीशी स्पेस मिळाली, बरोबर तो आतमध्ये गेला, ते क्लीन करतोय आणि बाहेर आला. तर आता चार्जिंग त्याला मी चार्जिंग लावलं आहे आता परत, म्हणजे तो म्हणजे त्याला परत तिथे आणून ठेवायची गरज नाही किंवा सांगायची गरज नाही. एक टाईम असतो, त्या टाईममध्ये तो म्हणजे ते आपल्या मोबाईलमध्ये ॲप असतं, त्याच्यात आपण ते सेट करायचा टाईम आणि तो त्या टायमार कधीही, म्हणजे आता आपण टाईम सेट करून ठेवला तर तो त्याचा त्याचा येतो, क्लीन करून घेतो आणि परत तिकडे जातो त्याच्या चार्जिंग पॉईंटला. मी असा उचलला आणि हे बघा, सो आता बॅक साईडने असा आहे तो. थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर मी हे असं बॅक साईडने, म्हणजे हे फरची पुसायचं, तर फरची पुसायला असा एक नॅपकिन दिलेला असतो त्यांनी आणि लिक्विड पण आहे आत, याच्या आतमध्ये लिक्विड टाकायचं असतं. आणि हे जे आहे तर हे तो डस्टिंग करतो ह्याच्याने. तर हा इथे हा ब्रश जो दिल दिसतोय तुम्हाला इथे ब्लॅक कलरचा, तर ह्याच्याने डस्टिंग, असे दोन व्हील दिले, म्हणजे तो ह्याच्याने व्हीलने ऑपरेट होतो. आणि हे सगळं असं त्याचं बॅक साईड आहे. तर हे बघा, आणि मी आता तो चार्जिंगला लावला आहे आणि तो मी जस्ट ठेवते इथे, तर तो त्याचा त्याचा मागे जाईल. ॲप याचं फोनमध्ये पण डाउनलोड करून घ्यायचं आणि अलेक्साला पण ते कनेक्ट करता येतं, जसं की मी तुम्हाला दाखवते आता. Alexa power on Priya.
Call me when you want, take it on my heart.
Okay.
Yeah, yeah. Give me your love, yeah, yeah. Call me when you want, baby, can take it.
ते आता सुरू झालंय.
हे बघा, आणि मी तुम्हाला आता दाखवते की तो आता त्याने टेबल सोडला आहे तिकडे, म्हणजे त्याला माहिती आहे. तर हे कसं माहिती आहे मी तुम्हाला दाखवते कसं त्याने ट्रॅक केलेलं आहे त्याच्या जागा. तुम्हाला म्हणत होते ना की असा मॅप तयार केलेला आहे आणि ह्या मॅपमध्ये जे ब्लॅक तुम्हाला ब्लॅक कलरची बॉर्डर दिसते तर ते आमचा सोफा, टी व्ही वगैरे येतं, ते किचनच्या साईड म्हणजे किचनला पण तिथे चेअर, डायनिंगमध्ये, तर हे सगळं त्याने असं मॅपमध्ये आहे आणि त्यानुसार ते वर्क होतं.
You in my heart.
आता मला आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी केलं होतं, तर आता परत मी अलेक्साला सांगितलं पॉवर ऑफ.
Back. I remember when we were staring at a photo.
So परत जाणार काही न करता, म्हणजे अगदी आपण बसल्या बसल्या किंवा आपण मी तुम्हाला सांगितलं टाइम वगैरे लावून बरोबर ते त्याचं त्याचं सुरू होतं, त्याचं त्याचं काम करतं आणि परत त्याच्या जागेवर जातं, जसं की आता जात आहे. सी गेलं. तर तो असा प्रत्येक कोपरा कोपरा तो क्लीन करतो. आता हे मॉबिंगसाठी लावलंय मी. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे टेबल आहे, बरोबर त्याने कॉर्नर इकडून पकडला, तिकडे गेला आणि इकडे पूर्ण. हे बघा.
I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart, and my heart is where you are. I still think of you, I want you coming back.
So आधी सगळं ट्रॅक करतो तो की म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम जेव्हा त्याला लावला तर मॅप अगदी क्लिअर मॅप तो फिक्स करून घेतो, कुठे चेअर आहे, कुठे डायनिंग आहे, आणि बरोबर ते चेअरमधनं वगैरे पण जातो तो. असा लगेच सोफ्यामध्ये वगैरे घुसणार नाही, कारण त्याने ऑलरेडी सगळा म्हणजे डायनिंग, किचन आहे, लिव्हिंग रूमचं त्याने ऑलरेडी मॅप त्याच्यामध्ये सेट केला आहे आणि तो त्याच्याप्रमाणे काम करतो. तर हे बघा त्याचा आवाज येतोय, तर आवाज पण अजिबात नॉईज नाही आहे जास्त की आपण मी मोठा व्हॅक्यूम लावते ना तर खूप आवाज येतो. हे म्हणजे आता जे मी बोलते चालू असताना तर ते पण तुम्हाला ऐकायला मिळालं नसतं. तर असं तो त्याचं त्याचं काम करतोय. तर बघूयात आपण आता तो, तर ते बघा तिकडे गेला तो, मी दाखवते तुम्हाला. सो भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.